गोविंद जाधव आणि इंटरनॅशनल इंजिनियर संदीप पवार यांनी नगरपंचायत वरवडून कशी खाली कसा भ्रष्टाचार केला हे गेली अनेक दिवसापासून आपण पाहतोय. पण मी आज जे तुम्हाला दाखव दाखवणार आहे हा विकास कामात केलेला भ्रष्टाचार नाही, तर हा भ्रष्टाचार करण्यासाठी केलेलं विकास काम कसं आहे ते पहा. माझ्या मागं अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, जवळजवळ दीड दोन हजार विद्यार्थी मला वाटतं इथं शिकत असतील. इथं ह्या मुलांसाठी ॲक्च्युअल या ठिकाणी साखव पूल करण्यात आलेला आहे. म्हणजे सांगण्यात असं आलं आहे की या मुलांसाठी हा साखव पूल केला आहे, पण आपण जर मागचा टर्न पाहिला आणि इथली माझी हाईट पाहिली तर इथून त्या पुलाची हाईट पाच ते साडेपाच फुटाची वरची हाईट आहे. अशी जर एखादी गाडी आली तर ती जागेवर टर्न कशी मारेल हा यांनी कसा शोध लावला? कारण हा प्रोजेक्ट करताना जवळजवळ दोन ते तीन लाख रुपये पी एम सीला दिलेत. म्हणजे ज्यांनी हे प्लॅन तयार केला आहे, मध्ये मी सांगितलं होतं प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी, त्याला यांनी दोन ते तीन लाख रुपये दिलेत आणि हा तीस फुटाचा मोठा पूल केला आहे का ज्याच्यावरून ट्रकसुद्धा पास होईल. पण आपण मागं पाहिलं तर इथं कुठलाही टर्न बसणार नाही, कुठल्याही गाडीचा, ना छोट्या गाडीचा ना मोठ्या गाडीचा. खरं तर हा पूल बनवायची गरज होती का नव्हती हा लय पुढचा प्रश्न. पण आपण जर दोन्ही बाजूला पाहिलं तर ह्या बाजूला पण कुठलंही भूसंपादन झालेलं नाही आहे. तिकडं आतार आणि कळंबे कंपनीची खाजगी जागा आहे, इकडं पण आतारांची जा जागा आहे. जर मग जर दोन्ही बाजूला खाजगी जागा असताना एक अर्ज दिल्यावर उद्या त्या रस्त्याचं काम बंद पडेल, त्या कामाला किती पैसे लागेल हा सगळा पुढचा भाग. पण जर काम म्हणजे तुमच्याकडं कुठलाही रोड करताना पहिलं भूसंपादन केलं जातं आणि भूसंपादन केल्यानंतर तो रस्ता वगैरे केला जातो. तुमच्याकडं दोन्ही बाजूला जागा नसताना गोविंद जाधव तुम्हाला हे पूल करायचं गरज काय होती? आपण जर इकडं पाहिलं तर जवळजवळ इंग्रजांनी शंभर दीडशे वर्षापूर्वीला केलेला पूल जसाच्या तसा आहे. मला तर असं वाटतंय या पुलाचं भविष्य का हे इंग्रजांच्या पुलाखाली हे जे काय नगरपंचायतनी तयार केलेलं भ्रष्टाचाराचं बेवारस मूल म्हणून हा पूल राहतोय का, असा खरं तर माझ्यापुढं पडलेला प्रश्न आहे. ह्या पुलाला म्हणजे हे काम न करता ह्या या जो जो काही इंग्रजकालीन पूल आहे त्या पुलाच्या दोन्ही बाजूला तुम्ही स्कायवॉक करू शकत होता. जसं रेल्वे प याच्या ट्रॅकच्या वरती लोखंडी ब्रिज असतो तसा दोन्ही बाजूला सहा सहा फुटाचा पूल करून जर खरंच तुम्हाला विद्यार्थ्यांची गरज होती म्हणजे काळजी होती तर तुम्ही हा दोन्ही बाजूला स्कायवॉक करू शकत होता. पण तुम्हाला फक्त याच्यातले पैसे खायचे होते आणि हे हे पाहता तर माझं मला तर वाटतंय गोविंद जाधव आणि कोण इंजिनियर असेल, कोण पी एम सी असेल, यांच्यावर गुन्हे दाखल का होऊ नये? कारण हे दिलेले गव्हर्नमेंटचे शासनाचे कराची रक्कम आज पूर्णपणे पाण्यात गेल्यासारखी आहे. मला कधी कधी जर मागचा पूल बघितलं तर असं वाटतं त्या काळी इंग्रजांनी जेवढं मंचर लुटलं नसेल तेवढं मंचर गोविंद जाधव आणि या कावळ्यांनी लुटलेले आहे.